मी तुमचा यूट्यूबर, मी तुमचा ब्लॉगर विक्रांत, VP vlogs Baramati या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून चालू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज बारामतीमधील जे गणेशोत्सव जे मंडळ आहे, गणपती तरुण मंडळ आहे, जे मानाचे गणपती आहेत, त्यांच्या आज आपण दर्शन घेणार आहे. या अगोदर मित्रांनो, तुम्ही VP vlogs Baramati चॅनलच्या माध्यमातून जे व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुमचे प्रेम आहे म्हणून तर आम्ही आहोत. असंच प्रेम तुमचं यापुढेही राहो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, जे बारामतीमधील कसबा म्हणा, वनवडी चौक म्हणा, त्यानंतरनं तांदोडे रोडचा जो श्रीमंत आबा गणपती म्हणा, त्यानंतर श्री सिद्धी गणेश म्हणा, गालिंदे चौकामधला गणपती म्हणा, हे सर्व आज गणपतीचं आपण दर्शन घेणार आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बारामतींच्या सेवेकरता कसब्यामध्ये हे असे पाळणा, झोका, लहान मुलांचे खेळणे म्हणा, हे आता आलेले आहेत. गणपती उत्सवासाठी हा सेटअप लावण्यात आलेला आहे. तरी सर्व फॅमिलीमधील जे लहान मुलं आहेत त्यांनी नक्की या खेळण्याचा आनंद घ्या आणि तुमची महत्त्वाची सेफ्टीची काळजीही घ्या. तर चला आपण जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. चला, कसब्यामधील आपण आल्यानंतर श्री कासवेश्वर तरुण मंडळाचं आपल्याला दर्शन होतं, गणपती बाप्पाचं दर्शन होतं. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. त्यानंतरनं श्री स्वामी समर्थ महाराज मठा यांच्या शेजारी श्री गणपती देवस्थान, श्री सिद्धिविनायक मंदिर यांचेही आपल्याला दर्शन होतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री दाते यांचं मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. सर्व फॅमिलीनी एकत्र येऊन या दर्शनाचा लाभ घ्या. त्यानंतर आपण जात आहात श्री मंत आबा गणपती महोत्सव, तांदुळवाडी रोड. तर पाहू शकता किती सजावट बारामतीमधील, किती सुंदर वातावरण आणि जो बारामतीचा राजा मानाचं गणपतीचं स्थान दिलं जातं, श्रीमंत आबा गणपती.
लवकरच आपल्याला दर्शन होणार आहे मित्रांनो. तर आतमध्ये आपण एंट्री करताना समोर तरुण मंडळाचा आपल्याला बोर्ड दिसतो, अखिल तांदूळवाडी तरुण मंडळ. त्यानंतरनं आपले आदरणीय दादा यांचाही आपल्याला शेजारी फोटो दिसतो. आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतरनं भला असा मंडप, असे रंगबिरंगी झुंबर, सुंदर असा देखावा तुम्हाला पाहण्यास मिळतो. आतमध्ये गेल्यानंतरनं वयस्कर काही मंडळी बसले आहेत. यूट्यूबमधील सर्व परिवारातील सदस्य यांनी श्रीमंत आबा गणपती यांचं दर्शन घ्यावे आणि तुमच्या ज्या काय मनोकामना आहेत ह्या बाप्पाच्या चरणी सांगावे. तुमचं काय मागणं आहे हे बाप्पाच्या चरणी तुम्ही सांगू शकताल. सुंदर असा देखावा, सुंदर असं डेकोरेशन श्रीमंत आबा गणपती यांचं. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4, 1 2 3 4, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अशा बाप्पाच्या सुंदर अशा माळा वगैरे एकदम छानपैकी डेकोरेशन फुलांचे वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर शॉप आहे मित्रांनो, खूप सुंदर शॉप आहे, तुम्ही नक्की या एकदा. आणि प्राइसही खूप कमी आहे, तुम्ही बघू शकता ही किती युनिक प्रकारचा हे डेकोरेशन आहे, पाहू शकता तुम्ही आता.
या किमती सांगा. झेंडूमाळा 80 रुपयाला पॅकेट,
हा 80 रुपयाला पॅकेट आहे झेंडूमाळाच्या. हे बघा किती झेंडूमाळा अशीच एकदम ओरिजिनल दिसते, डार्क कलर.
10 कलर, 10 कलर पॅक आहे.
असा कलर तर कुठंच नाही, मी फर्स्ट टाइमच बघतोय.
फॉलोइंग जे होतं ते 240 रुपयाला डझन.
240 रुपयाला डझन.
जे वरती फॉलोइंग असतं ते 240 डझन.
हां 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 हां, Okay okay. हे हे युनिक आहे, नवीन आले ना हे.
फुलं वाटतं 200 रुपये डझन,
हे 180 रुपयाला आहे.
हा आता नवरात्र उत्सव आहे आता, सॉरी आता जे आता हे बसणार आहेत ना गौराया, गौरायामध्ये पण तुम्हाला जे काही साहित्य मिळून जाईल.
180 रुपये डझन.
आणि बाकीच्या टायमिंगला वाढदिवसाचे म्हणा तेही साहित्य ह्यांच्याकडे असतं, बलून्स म्हणा तेही आहेत.
ओरिजिनल वाटतं
बघा ओरिजिनल वाटतंय बघा हे, असं वाटतच नाहीये की नाही का. ह्याची किती किंमत आहे?
ते 2500 रुपये.
2500 रुपये.
इकडे बघा,
ह्या झाडाची काय प्राईज आहे सर? ह्या झाडाची काय प्राईज आहे?
हे 3500 रुपये.
हां 3500. हे पण युनिक वाटते झाड, खूप वेगवेगळं आहे की नाही. हे झालं.
या इकडे
हे पण खूप वेगळं आहे. ह्याची काय प्राईज आहे सर?
350 रुपये एक माळ, 8 फुटाची असते.
म्हणजे एक माळ का? एक माळ. अच्छा अच्छा. हां, हे पण खूप वेगळं युनिक डिझाईनमध्ये आहे. असं वाटतं ते वेलच आहे, असं वेलासारखं दिसतंय ना ओरिजिनल. बघा ना किती असं जवळनं जर म्हणलं तर असं ओळखणारच नाही कोणी.
हे कापडी आलेली आहे.
ह्याचे काय प्राईज आहे सर?
50 रुपयाला एक.
एक 50 रुपयाला का? आणि जर जास्त घेतलं तर कमी होऊ शकतं.
ते हां, डझन जसं.
डझन. ओके. हे पण खूप सुंदर आहे, गोंड्याची फुलं. हे पण सुंदर आहे, हे पण सुंदर आहे, छान आहे. गणपती वगैरे बाप्पा.
काय पाहिजे?
हे पण सुंदर युनिक आहे, वेगळे. हे पण खूप वेगळं.
हां, कापडी येते.
हे हां, हे कापड्याचं आहे, प्लॅस्टिकचं नाही. खूप सुंदर आहे. हे पण सुंदर आहे, असं वेगळं.
ते पलीकडचे जरीचं आहे, हे कापडी
हे पण मस्त आहे, युनिकच आहे सगळं वेगवेगळं. म्हणजे नेहमीपेक्षा नाही का थोडंसं असं वेगवेगळं जरा. हे पण झाड खूप सुंदर आहे, हे बघू शकता.
240 रुपये डझन.
हे पण वेगळं आहे कुंड्यामध्ये वगैरे नाही का. चला ठीक आहे, ओके.
मला नाही बोलता येणार. कारण सांगतो.
तर हे बघा मित्रांनो, आता काकांची थोडी तब्येत खराब आहे, तरी आपण काकांना विचारूया.
नाही नाही, असू तो नाही विषय.
तर काका, आता जे आता युनिक तुम्ही जे आता आहे तुमच्याकडे, जसं की आता मला समोर दिसतंय हे माळा म्हणा, हे माळा म्हणा, हे गुलाब म्हणा, तर तुम्ही आता गणेशोत्सवामध्ये काय ऑफर वगैरे ठेवली का गणेश भक्तांना, असं काही आहे का?
गुलाब आहे, असा ओरिजिनल गुलाब असा वाटतो नाही. गणेश भक्तांना किमती रिजनेबल देतो एवढं नक्की.
अच्छा, कमीच म्हणजे प्राईजमध्ये सांगतानाच आहे.
आम्ही किमती सांगताना सांगतो की आता तुम्ही जे तुम्हाला आयटम बघितला झेंडू माळ, हा जो आयटम आहे हा 80 रुपयाला मी देतोय 5 माळा.
हो. झेंडू माळ. बरोबर आहे,
2000-3000 पाकिट आत्तावर माझी गेली.
गेलेले आहेत.
आता जे फॉलोइंग होतं तुम्हाला दाखवायला नाही, जे असं होतं ते 240 रुपयाला मी डझन देतोय.
डझन देता.
हां, जास्त माल घेतला तर तो 180 दिला आहे.
अच्छा, बरोबर आहे. आणि हे कसं डझनवर आहेच का?
हे जे आहे ते 200 रुपये डझन आहे. जास्त माल घेतला तर 160 रुपये डझन देतो.
डझन रुपये, 160 रुपये, बरोबर आहे, कमी रेट होणार आहे.
असा प्रकार. छोट्या मोठ्या मोत्यांच्या माळा आहेत, ते असे लटकन आहेत इथून लावलेले आत, हे लटकन आहे अशा पद्धतीने लावले.
मोत्यांच्या माळा. भरपूर साहित्य आहे, सगळंच आहे. बाकीचे वाढदिवसाला लागणार आहे त्याचे पण साहित्य आहे, सगळंच आहे, सर्वच आहे.
आणि मोठी हार पण आहेत, मोठे म्हणजे मोत्यांचे पण हार आहेत. एकच आहे की लोकांना कमी रेटमध्ये आपण देतोय, फक्त आपल्याकडे बार्गेनिंग आपण करून देत नाही.
बरोबर आहे, कमीच प्राईज लावतानाच तुम्ही कमी लावली.
आता हे जे आहे आपण 60 रुपये 70 रुपयाला पेअर देतोय, एक पेअर
एक ओके ओके पेर, हां जोडी.
हा जोड जोड हे घेतली तरी 80 रुपयाला पेअर देतोय.
ओके ओके ओके. 80 रुपयाला पेर देत आहे ना, लावून देता.
अशा किमती सगळ्या आपण लावून टाकल्या.
अच्छा, सुंदर आहे,
हे जे आहेत आता त्याला सगळे सगळे आयटम चांगले. हे जे आहे ही माळ आहे, हो का, कुठली माळ घेतली तर 100 रुपयाला देतो आपण, कुठलीही घ्या.
सुंदर आहे, सुंदर आहे. बरोबर आहे. कुठली पण घ्या एक.
6 फूट माळ आहे, 100 रुपये आपण देतो.
बरोबर आहे, मोठी माळ आहे खूप.
आणि असा आयटम जो आहे की जो बारामतीत बघायला मिळत नाही, ओरिजिनल वाटतोय.
हा वेगळाच आयटम आहे, ओरिजिनल आहे. हे कितीला आहे काका?
ती 700 रुपयाला एक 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 तर ते हाताला घातल्याशिवाय ते कळणार नाही.
एक का? महाग आहे थोडंसं, थोडं. हां बरोबर आहे, थोडंसं हे म्हणा ते म्हणा जरा, बरोबर आहे.
बाकी कापसे वगैरे आयटम तुम्हाला दिलेले सर. एकदा सगळ्यांनी भेट द्या.
छान आहे, छान छान. नक्की नक्की काका.
माझ्याकडं लोकांनी घेतलंच पाहिजे असे काही नाही, फक्त एकदा येऊन भेट दिली मग नॅचरली आपली माउथ पब्लिसिटी जास्त झालेली आहे.
हां एकदा बरोबर बघितलं तर पाहिजे. हां अगदी बरोबर आहे.
या माळाच्या बाबतीत लोक 10 वेळा विचारतात आणि मग आपल्याकडे येतात. हे तुमच्याकडे जेव्हा बघतो गावात पण इथं स्वस्त मिळतं, असा प्रकार आहे.
अगदी बरोबर आहे. नाही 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 नाही, नक्कीच आहे. नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे आता गणेशोत्सव चालू नाही, पण नेहमी तुमचे जे सणाला आहेत ना, नेहमी तुम्ही काय ना काहीतरी युनिक पॅटर्न आणतच राहता, वेगळं जाणता.
नेहमी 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 इथून पुढं दिवाळीमध्ये सुद्धा नवीन आयटम आपण त्यांना वेगवेगळे आयटम देणार आहोत.
अगदी हे पण बघा किती कुंडीमधलं सुपर दिसतंय, छान एकदम.
ठीक आहे. हे आहे, हे लावली, बाहेर लावली पण आहे.
सगळे वेगवेगळे पॅटर्न झाडे वगैरे. ओके, धन्यवाद काका.
सर, धन्यवाद.
त्यानंतर मारवाड पेठमधील जे अखिल महावीर पथ मित्रमंडळ ट्रस्ट म्हणा, या वेगवेगळ्या आपल्याला जे मित्रमंडळांचं आपल्याला दर्शन होतं, पाहू शकता तुम्ही. बारामती कशी रंगबेरंगी फुलांनी सजलेली आहे तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आपल्याला दर्शन होतं सुभाष चौक तरुण मंडळ, बारामतीचा अधिपती सुभाष चौकामध्ये श्रीमंत दगडूशेठ गणपती यांचं बघू शकता. तेही आकर्षक प्रकारचे डिझाईन म्हणा, लाईट म्हणा आणि गणपती बाप्पाची अशी सुंदर अशी मनाला भावणारी अशी मूर्ती दगडूशेठ गणपती. त्यानंतर भिगवण चौकमध्ये आल्यानंतर अखिल भारतीय तरुण मंडळ यांचं आपल्याला दर्शन होतं. पाहू शकता हेही किती प्रकारचं सुंदर असं डिझायनिंग, सुंदर असे लाईट डेकोरेशन आणि आपल्याला थोड्याच वेळामध्ये आता बाप्पाचं दर्शन होणार आहे. बघू शकता किती अँटी डिझायनिंग पीस आहे, डेकोरेशन पण किती सुंदर आहे. पाहू शकता मंदिर बाप्पाचं किती सुंदर आहे, त्यातलं आतलं झुंबर पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती. ओम गण गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
त्यानंतर एकनाथ गणेश महोत्सव 2024 भली मोठी अशी कमान आपल्याला भिगवण चौकमध्ये बघायला मिळते. एका साईडला आदरणीय दादा, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि शेजारी देवेंद्र फडणवीस यांचाही फोटो आपल्याला दिसतो, समोर बघू शकता. आणि आपल्याला श्री सिद्धी गणेश यांचं दर्शन होतं. पाहू शकता किती सुंदर असा मनोरा समोरच आपल्याला दिसत आहे. अशी भली मोठी अयोध्येमधील श्रीरामाची मूर्ती आणि त्यांचं असं सुंदर असं चित्रकरण मंदिर, जे लाईट डेकोरेशन, LED lighting म्हणा, खूप सुंदर असं आपल्याला बारामतीमधील भिगवण चौक इथे श्री सिद्धी गणेश मंदिरा ठिकाणी बघायला मिळतं. श्री सिद्धी गणेश, तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. फॅमिलीमधील सर्व परिवार एकत्र येऊन बाप्पाच्या दर्शनाला या. खूप सुंदर असं वातावरण. गणेश महोत्सव 2024, गणेश फेस्टिवल 2024 बघत आहात तुम्ही. जे बारामतीमधील जे सर्व मानाचे गणपती म्हणा, जे तरुण मंडळ म्हणा, या सर्वांचं आज आपण VP vlogs Baramati चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेत आहात. सर्वांनी असाच VP vlogs Baramati चॅनलला सपोर्ट करा, प्रेम राहून द्या मित्रांनो. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा. नेहमी आमच्या चॅनलवरती चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कमेंट करत चला, लाईक करत चला. लाईक केल्याने आम्हाला प्रोत्साहन मिळतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मंगलमूर्ती मोरया. गालंदी चौकमधील गणपती बाप्पाचं तुम्ही दर्शन घ्या. बघू शकता किती सुंदर असे आरास विठ्ठलाच्या मूर्तीच्या मार्फत आपल्याला श्री गणपती बाप्पाचं दर्शन बघायला मिळतं. किती सुंदर अशी मनाला भावणारी मूर्ती बघू शकता. गालंदी चौक या ठिकाणी त्यांनीही सुंदर असा देखावा आज लाईट डेकोरेशनच्या मार्फत बारामतीकरांना दिलेला आहे. सुंदर असं लाईट डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारे लाईटिंग, वेगवेगळ्या म्युझिकवरती, डिझाईनवरती लाईटिंग आणि विठ्ठलाची मध्ये मूर्ती आणि शेजारी त्यांच्या मध्ये असणारी गणपती बाप्पाची मूर्ती. त्यानंतर समोर गेल्यानंतर गुणवडी चौकामधला सगळ्यांचा बारामतीचा राजा याचंही दर्शन आपल्याला बघायला मिळतं. जय जवान तरुण मंडळ हा त्यांचा गणपती आहे. गेले 59 वर्ष झालं या गणपतीची नित्यनियमाने ते पूजा करत आहेत. त्यानंतर आपल्याला पारदर्शक मित्रमंडळ यांचंही आपल्याला इथं बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन होतं. पाहू शकता किती सुंदर अशी मनाला भावणारी मूर्ती. आज बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. पारदर्शक मित्रमंडळ बारामती. त्यानंतर आपण जाणार आहे सायबर डायनामिक्स डेअरीज, या बाप्पाचंही दर्शन आपण घेणार आहे. पाहू शकता किती अँटी पीस डिझायनिंग, सुंदर अशा फुलांच्या माळा, गणपती बाप्पांची रांगोळी. सायबर डायनामिक्स मित्रमंडळ आपलं गणेशोत्सव मित्रमंडळ आपलं स्वागत करत आहे. बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती पाहत आहात. सर्वांचा लाडका बाप्पा, सायबर डायनामिक्स परिवारातील मित्रमंडळ सर्वांचा लाडका बाप्पा तुम्ही बघत आहात. असंच मित्रांनो, VP vlogs Baramati चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत असतो. असंच तुम्ही आम्हाला लाईक करत चला, कमेंट करत चला. जर चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे नेहमी आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला मित्रांनो, आता आपल्या जो लाडका बाप्पा आहे, पुन्हा एकदा आपण म्हणूया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सगळ्यांचं चांगलं आरोग्य चांगलं राहून दे, हीच तुझ्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या या सर्व बारामतीमधील जे गणेशोत्सव मंडळ आहे, जे मानाचे गणपती आहेत, त्यांना मी माझा नमस्कार करतो. तर नक्की सांगा कमेंटमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर चुकून काय कोणाचं मित्रमंडळ वगैरे राहिलं असेल तर क्षमा असावी. संपूर्ण हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून नाही दाखवण्यात आला बारामतीमधील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.